नाशिक रोडच्या शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते विकास तथा बंटी शेठ भागवत यांनी विधायक कार्याच्या माध्यमातून सदैव सामाजिक बांधिलकी जपली आहे. त्यातल्या त्यात दिव्यांग बालकांप्रती बंटी भागवत अधिकच संवेदनशील आहेत. म्हणूनच त्यांनी वाढदिवसाच्या माध्यमातून दिव्यांग बालकांमध्ये आपला अभिष्ट चिंतन साजरा करण्याचे योजले होते. कार्यबाहुल्यामुळे आणि व्यस्त जीवनशैली यामुळे बंटी भागवत यांच्या कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्याचा वाढदिवस विकास मंदिर शाळेत साजरा केला. प्राध्यापक राजाराम मुंगसे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित या पारिवारिक सोहळ्यास बंटी भागवत यांचे पिताश्री शांताराम भागवत, वेदू देसाई, ज्योत्स्ना देसाई, सिन्नरचे माजी नगराध्यक्ष विठ्ठलराजे उगले, नाशिकरोड शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष विक्रम कोठुळे हे यावेळी उपस्थित होते. विकास मंदिर शाळेच्या अर्थात संस्थेच्या सचिव सुहासिनी घोडके यांनी पाहुण्यांचं स्वागत केलं. शांताराम भागवत यांच्यासह मान्यवरांनी प्रातिनिधिक स्वरूपात बंटी शेठ भागवत यांचा वाढदिवस साजरा करून त्यांना सदिच्छा दिल्या. संस्थेच्या सचिव सुहासिनी घोडके आणि शिक्षक दिव्यांग मुलांप्रती घेत असलेले परिश्रम पाहून सर्वांनी त्यांचं कौतुक केलं.
प्रत्यक्ष साजरा करत असलेला आज हा कार्यक्रम. खरं तर कार्यक्रमाचं प्रास्ताविक करत असताना जेव्हा प्रेक्षक म्हणून आम्ही मॅडम तुमच्या या विद्यार्थ्यांकडे बघतो, तर आज खाली बसताना एक विचार आला मॅडम की तुम्ही जेवढा स्टाफ आहे ना, त्या स्टाफला कोणत्याच मंदिरात जाण्याची गरज नाही, कोणत्याच देवाला जाण्याची गरज नाही, कोणत्या चार धाम, हज यात्रा अजून काही असेल पुण्याचं काम आपण जे म्हणतो ते तुम्हाला करण्याची काही एक गरज नाही. तुम्ही हे जे पुण्य करताय ते सगळ्या पुण्यांपेक्षा वरचं काम आहे. त्याबद्दल प्रथमतः मी महाराष्ट्र माझ्या परिवारातर्फे मी तुमच्या सगळ्या स्टाफचं अभिनंदन करेन की मॅडम घरात मुलं सांभाळणं आणि लोकांची मुलं मुकबधीर असताना, मतिमंद असताना तुम्ही ते सांभाळणं, याच्यापेक्षा मोठं पुण्याचं काम काही असू शकत नाही असं आम्हाला सगळ्यांना वाटतं. आज हा कार्यक्रम इथे महाराष्ट्र माझा परिवाराने आयोजित केला, त्याचं प्रास्ताविक म्हणून मला इथं बोलण्याची संधी मिळत आहे. प्रास्ताविक करताना आमच्या महाराष्ट्र माझा परिवाराची स्थापना झाल्यानंतर अनेक समाज उपयोगी कामं आमच्या महाराष्ट्र माझ्यातर्फे होत असतात. आम्ही ETG certify सुद्धा आहे. अनेक सॅनिटायझिंग वेंडिंग मशीन वाटप असेल, मुलांना दप्तर वाटप असेल, गरिबांना शॉल वाटप असेल, अनेक शाळा
उत्तम झाले. आपल्या मला माहिती आहे, देव जरी एक गोष्ट कमी देत असला तरी एक सिक्स ज्याला इंद्रिय म्हणतात, सेन्सेक्स, तो तुम्हाला दिलेला आहे, म्हणून तुमच्यासाठी हँडसअप. आमचे एक शाहीर म्हणतात, आमचे एक शाहीर म्हणतात आणि ते शाहीर असं म्हणतात, कौन कहता है हाथों से तकदीर बनती है, कौन कहता है हाथों से तकदीर बनती है, जिनके हाथ नहीं होते उनके भी तकदीर होती है. आणि लक्षात घ्या, आपण काही करू शकत नाही, आपण विकलांग आहोत असं मानायचं काही कारण नाही. कारण मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता यारो, हौसलों से उड़ान होती है. आणि ते हौसले बुलंद तुमच्यामध्ये आहेत आणि त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. आज आपल्याला जे शाळेमध्ये संस्कार होता, नाशिक रोडमधली मतिमंद मुलांची शाळा मी बऱ्याच दिवसापासून ऐकतोय मॅडम, कारण मी प्राध्यापक असल्यापासून इथं बऱ्याच वेळा शाळेला मी भेटी दिलेल्या आहेत आणि आज तुम्ही आम्हाला जी सेवेची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आमच्या संत तुकारामांनी म्हटलेले आहे, जे का रंजले गांजले त्याशी मने जो आपुले. हे रंजलेल्या गांजल्यांची सेवा परमेश्वराला प्रिय आहे. तुम्ही दोन तीन ना जाय मथुरा ना काशी, परंतु आज ही खरी सेवा आहे, ही मानवतेची सेवा आहे, रंजलेल्या गांजल्यांची सेवा आहे. तुम्हाला प्रत्यक्ष इथं परमेश्वर विठ्ठल सुद्धा इथं कुठेतरी उभा राहून आपलं या ठिकाणी हा कार्यक्रम पाहत असेल, एवढी या सेवेमध्ये धम्मक आहे, लक्षात घ्या.
त्यांना बोलायचंय. आपण आज आम्हाला म्हणजे मी पप्पू दादाचे मनापासून आभार मानणार, कारण आज जे बघितलं आम्ही, ठीक आहे, अनेक महाराष्ट्र माझा परिवाराच्या माध्यमातून मॅडम अनेक सौरभ सांगितलं, अनेक सामाजिक उपक्रम केले, म्हणजे महाराष्ट्रभर नव्हे नाशिकमध्ये पूर्ण महाराष्ट्रभर अगदी रायगडावरती एक मुलगा अपघाती मृत्यू झाला होता, तर त्याला मदत देण्यासाठी महाराष्ट्र माझा परिवार 51,000 रुपये काढून बंटी शेट्टींना आम्ही सर्वजण तिथे गेलो होतो. म्हणजे कुठे कळालं की मदतीला महाराष्ट्र माझा परिवार हा तत्पर असतो. आणि आज आम्ही डोळ्यांनी बघितलं, मी पप्पू दादाचे खरोखर मनापासून आभार मानल, कारण आमचे मुलं फार सुखी घरी. पण आज जे काही चित्र बघितलं तर अक्षरशः बसल्यावर आमच्या दोघं तिघं आम्ही समोर बोलत होतो, आमच्या डोळ्यात पाणी आलं की आपण एवढं जीवन सुखात जगतो, इथं जर आपण एक तासभर कार्यक्रम लावला जे काही बघितलं तर तुमचे मनापासून तुम्हाला सॅल्यूट आहे त्या स्टाफला आणि मॅडम तुम्हाला पण, कारण हे सांभाळणं आम्ही बघितलं आम्हाला काय वेदना होत आहे किंवा काय नाही, मी जास्त काही बोलू शकत नाही, परंतु आपण जे करताय आपल्याला सॅल्यूट आहे. आपण कधीही पप्पू दादाकडे सांगा, महाराष्ट्र माझा परिवार आम्ही नक्कीच जी जी गोष्ट तुम्हाला गरजेची असेल आम्ही आमचा परिवार अगदी भक्कमपणे तुमच्या पाठीशी राहील एवढी ग्वाही देतो आणि थांबतो. आज बंटी शेठचा वाढदिवस आहे. बंटी शेठ म्हणजे आज व्यक्तिमत्व इथं नाही, परंतु मॅडम सौरभने सांगितलं की बंटी शेठ एक असं व्यक्तिमत्व आहे की मला काही कमी पडलं चालेल, पण माझ्या मित्राला, माझा मित्र संकटात नको, माझा मित्र दुःखात नको, माझा मित्र अडचणीत नको, किंवा समाजात काही जर दिसलं तर काहीतरी करावं आणि करायचं एवढं त्यांच्या डोक्यात असतं. अशा बंटी शेठला मी जन्मदिनाच्या खरंच आज मनापासून शुभेच्छा देतो. आणि आज त्यांनाही बघून, हे बघून त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. मगाशी बघितलं, मी व्हिडिओ कॉल केला होता की जे काही त्यांनी बघितलं, म्हणजे आजचा कार्यक्रम आमच्यासाठी अस्मरणीय कार्यक्रम आहे. आपण आम्हाला हक्काने सांगा, आपण आमची जी संघटना आहे महाराष्ट्र माझा परिवार हा सदैव आपल्या बरोबर असेल अशी ग्वाही देतो. आणि
या प्रसंगी महाराष्ट्र माझा परिवारचे अध्यक्ष शिवनाथ कापडी, शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष शिवाजी हांडोरे, मनोज ठाकरे, रूपचंद डिकले, निखिल डेरले, उत्तम देवकर, सचिन आणि सुनील भांगरे, रामेश्वर गायकवाड, सौरभ बैरागी, दीपक पाटील कदम उपस्थित होते. या पारिवारिक सोहळ्यात उपस्थित पाहुण्यांनी आपला अमूल्य वेळ दिव्यांग मुलांसमवेत व्यतीत करून त्यांना आनंद दिला. विद्यार्थ्यांसमवेत नृत्य करून सर्वांनी त्यांच्या भावना जपण्याचा प्रयत्न केला. या प्रसंगी महाराष्ट्र माझा परिवार आणि शिवजन्मोत्सव समिती यांच्या सौजन्याने बालकांना मिष्टान्न भोजन देण्यात आले. या सुग्रास भोजनाचा सर्वांनी लाभ घेतला. सूत्रसंचलन कमल उबाळे यांनी केले. सौदास यांनी आभार मानले. राष्ट्रगीतानं सोहळ्याची सांगता झाली. उपस्थित पाहुण्यांच्या प्रेमाने सर्वच विद्यार्थी भारावून गेले होते. MANOHAR GAIKWAD, Disha news, Nashik road.